कोणतीही परवानगी न घेता नगरसेवकांच्या आदेशाने उभारण्यात आलेल्या ठाण्यातील तीन बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला दिले आहेत. या संदर्भात एका आठवड्यात रहिवाशांना नोटीस बजावण्याचे आदेश न्यायालयानं पालिकेला दिलेत. बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्यास विलंब केल्याबद्दल न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठानं पालिकेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. कारवाई करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ज्यावेळी कारवाई करण्यासाठी जातो त्यावेळी तेथील रहिवासी घेराव घालतात, निषेध करतात, अशी माहिती ठाणे महापालिकेनं न्यायालयाला दिली. पालिकेचा कारवाई करण्याचा हेतू होता तर आधी पाणी आणि वीज खंडित करायला हवं, असं न्यायालयानं म्हटलं आहे. पालिकेतर्फे ज्येष्ठ वकील राम आपटे यांनी न्यायालयाला कारवाई करण्यापूर्वी पंधरा दिवस आधी नोटीस द्यावी लागेल सांगितलं. पालिकेची ही भूमिका योग्य ठरवत न्यायालयानं एका आठवड्यात सर्व रहिवाशांना नोटीस बजावण्याचे निर्देश पालिकेला दिले. पंधरा दिवसात वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्यात येईल आणि त्यापुढील पंधरा दिवसात इमारतींचं पाडकाम करण्यात येईल असे या नोटीसमध्ये नमूद करा, असंही उच्च न्यायालयानं सांगितलं. माजिवडा येथे असलेली साई दर्शन कॉम्प्लेक्स या इमारतीच्या तिन्ही विंग बेकायदा असल्याचा दावा याचिकाकर्ते नीरज कबाडी यांना केलाय. ए विंगचे तळमजला अधिक सात मजले आहेत, तर बी विंग आणि सी विंगचे तळमजले अधिक पाच मजले आहेत. अशा प्रकारे ही पहिलीच याचिका नाही, याआधीही शिळफाटा येथील सतरा अनधिकृत इमारती पालिकेच्या परवानगीशिवाय उभारल्यात अशी टिप्पणी न्यायालयानं केली. पोलीस संरक्षण देऊनही बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई केली नाही, याचाच अर्थ बांधकाम पाडण्याचा प्रयत्न करण्यात आला नाही, असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. सरकारी जमिनींचं संरक्षण हे जिल्हाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे आणि बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करणं हे महापालिका आयुक्तांचं कर्तव्य आहे, अशा शब्दात उच्च न्यायालयानं जिल्हाधिकारी आणि आयुक्तांना सुनावलं. ठाणे पोस्ट ऑफिस आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यात प्लास्टिक बंदी आणि स्वच्छता अभियान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत नागरिकांना प्लास्टिकचा वापर टाळण्याचा आणि पर्यावरण स्वच्छ ठेवण्याचा संदेश देण्यात आला. मासुंदा तलावाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीत शेकडो पोस्टमन, सफाई कर्मचारी तसंच अधिकारी सहभागी झाले होते. स्वच्छ भारत अभियानाचा एक भाग म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला असून यातून एकल उपयोगी प्लास्टिक वर बंदी, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिक मुक्त भारत घडवण्याचा संदेश देण्यात आला. या रॅली दरम्यान नुक्कड नाटकाच्या माध्यमातून प्लास्टिकचा धोका किती गंभीर आहे याचं प्रबोधन करण्यात आलं. नागरिकांना कपड्यांच्या पिशव्यांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसंच रस्त्यावर कचरा टाकू नये अशी शपथही घेण्यात आली.
सांगा नेमकं आज नमस्कार, अ, मी doctor Abhijit Diliprao Ichke, director postal services, Navi Mumbai region. आज अ, भारतीय डाक विभाग अ, ठाणे डिव्हिजन आणि अ, ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वच्छोत्सव हा जो भारतीय सरकारचा स्वच्छता अ, पंधरवड्याच्या निमित्ताने जो कार्यक्रम चाललेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून नवरात्रोत्सवाच्या मुहूर्तावरती एक नो प्लास्टिक कॅम्पेन हे अ, ठाणे डाक विभागाने आयोजित केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये अ, त्याच्यामध्ये स्ट्रीट प्ले असेल, रॅली असेल किंवा अगदी मार्केटमध्ये जे वेंडर्स आहेत त्यांच्याशी इंटरॅक्शन करून त्यांना अ, प्लास्टिकचा वापरापासून अ, कसं रोखायचं या संदर्भाचं मार्गदर्शन, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण प्लॅन केलेल्या आहेत. आणि या सगळ्याचा हेतू शेवटी हा आहे की सामान्य लोकांमध्ये याच्यामध्ये जनजागृती होण्याची गरज आहे. महापालिका आणि अ, इतर प्रशासन हे त्यांचं रेग्युलेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यांचं शंभर टक्के काम करत आहे, परंतु लोकांनीही याच्यामध्ये कुठेतरी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करून कमीत कमी अ, प्लास्टिकचा वापर करण्याची गरज आहे. यासाठी हा डाक विभागाचा एक छोटासा प्रयत्न आहे.
कळवा मुंब्रा भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अनेकदा तक्रारी करूनही पाण्याची समस्या सोडवण्यात येत नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी थेट ठाणे महानगरपालिकेवर धडक दिली. यावेळी त्यांच्यासोबत माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण आणि कळवा मुंब्रा परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या. गणेशोत्सवात पाण्याची टंचाई होती, आता नवरात्र उत्सवातही पाणी टंचाई आहे. आता आम्ही तुम्हाला दसऱ्यापर्यंत मुदत देत आहोत. नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच कोंडून ठेवू, असा इशारा यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. कळवा आणि मुंब्रा येथील विविध भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष जाणवतंय. पाणी पुरवठा करताना ठाणे महानगरपालिकेकडून सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. या संदर्भात तक्रार केल्यानंतरही कार्यवाही होत नसल्यानं आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शानू पठाण यांच्यासह येथील महिलांनी ठाणे महानगरपालिकेत धडक दिली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महिलांसह पाणी खात्याचे अभियंता विनोद पवार यांच्या दालनात ठाण मांडून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. जितेंद्र आव्हाड यांनी कळवा मुंब्रा परिसरातील पाणी टंचाई मागे राजकीय कारण असल्याचं सांगितलं.
ठाणे शहरात सर्वत्र पाणी उपलब्ध असताना कळवा मुंब्र्यात पाण्याची टंचाई का? मुंब्र्याच्या अलमास कॉलनीतील संप पंप केंद्राचा पंप सहा दिवस बंद आहे. अवघे पाच हजार रुपये खर्च असताना तो देखील पालिका करत नाही. कल्याण फाटा येथे वॉल उघडून पाणी डायव्हर्ट केलं जात असल्यानं मुंब्र्याला पाणी पुरवलं जात नाही. कळवा मुंब्रा भागातील गोरगरीब जनतेला तहानेनं मारण्याचा विचार आहे का? कळवा मुंब्र्यातील ही पाणी टंचाई आता सहन करण्याच्या पलीकडे आहे. असं असताना सत्ताधारीच मोर्चे काढत आहेत. पाणी देण्याची जबाबदारी शासनाची आहे. सरकारनं पाण्याचा पुरवठा वाढवण्याचं सोडून मोर्चे कसले काढताय असा सवालही आव्हाड यांनी केला. मेट्रोसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठाण्यात येतात. निवडणुकीसाठी पूर्णत्वास न आलेल्या मेट्रोची ट्रायल रन घेतली जाते, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज भागवली जात नाही. घोडबंदर रोडला पाणी नाही, कळवा मुंब्र्यात पाणी नाही, मात्र नौपाड्यात प्रचंड पाणी पुरवठा होत आहे. मग इतर भागांनी काय पाप केलं आहे? दलित शोषित वर्गाला जाणीवपूर्वक पाणी दिलं जात नाही असा आरोप करून ठाण्यासाठी आपण स्वतः धरण आणलं होतं, परंतु येथील सत्ताधाऱ्यांच्या हव्यासामुळे ते धरण हातचं गेलंय. आता नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच बंद करून ठेवू असा इशारा आव्हाड यांनी यावेळी दिलाय.
ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो मी. गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाहीये. आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाच्या पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे, प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी. हे मोर्चे काढून हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारी काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज दहा एम एल डी ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष दे ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर पंधरा दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय.
आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
ठाणे प्रवासी संघटनेनं शिवाजीनगर टीएमटी बस सेवा सातत्यानं लेट असतात, येथील लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळे बस सेवा अपुरी पडत असताना प्रशासन मात्र गाड्या वाढवण्याऐवजी आठ ते वीस रेग्युलर शिवाजीनगर बस रद्द करून प्रवाशांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करत आहे. प्रशासनाला त्यामुळे येथे बस सेवा वाढवाव्यात, रद्द केलेली बस सेवा परत करावी आणि वेळापत्रकांप्रमाणे बस चालवाव्यात अशी माफक मागणी प्रवाशांनी केली आहे. पंधरा दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास येथे उग्र आंदोलन केलं जाईल आणि काही झालं तरी त्याला टीएमटी परिवहन सेवा जबाबदार असेल असा इशारा ठाणे प्रवा-, रेल्वे प्रवासी संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार दत्तात्रय देशमुख यांनी दिला आहे. नांदेडच्या कंधार शहरात आज बंजारा बांधवांचा प्रचंड जनसागर उसळल्याचं पाहायला मिळालं. एस टी आरक्षण ही आमची हक्काची लढाई आहे असा ज्वाज्वल्य हुंकार यावेळी देण्यात आला. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं या घणाघाती घोषणांनी यावेळी परिसर दणाणून निघाला होता. लालो रे लाल सेवा लालच्या जयघोषानं कंधाराचं आकाश दणाणलं होतं. उत्तम चव्हाण, भगवान राठोड, संजय पवार, सुरेश राठोड, बी टी राठोड यांच्यासह असंख्य बांधव यावेळी रस्त्यावर उतरले होते. महिला भगिनींनीही ठाम उपस्थिती लावून या आंदोलनाची ताकद दुप्पट केल्याचं दिसून आलं. डॉक्टर बी डी चव्हाण यांनी मीडियासमोर आरक्षणाचा लढा थांबणार नाही असा इशारा दिलाय.
ज्याप्रमाणे बाकी लोकांनी आमच्या निवेदनाची केराची टोपली दाखवली, तसं तुम्हाला त्या केराच्या टोपलीमध्ये टाकू आणि खाली आग लावून तुम्हाला सुद्धा भस्म करण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची आहे. म्हणून आमचं आरक्षण हा हक्काचं आरक्षण आहे, आम्ही कोणाचं मागून घेत नाहीये. आम्ही या ठिकाणी आदिवासी बांधवांना विनंती करतो, तुमच्या सात टक्क्यामध्ये आम्ही आरक्षण मागत नाही. सात टक्का आरक्षण हा तुमचं राहू द्या, तुमच्या ताटात आम्हाला माती टाकायचं नाही, तुमच्या ताटातलं आम्हाला खायचं नाही. तांडेवाडी एकच आहे. आमचं म्हणणं एक आहे की तीन टक्के आरक्षण तुम्ही विमुक्त भटका म्हणून आम्हाला दिलेलं आहे आणि हा तीन टक्के जो आरक्षण आहे तो तीन टक्के आरक्षण बी कॅटेगरी करून आदिवासी प्रवर्गामध्ये काय एस टी प्रवर्गामध्ये सात टक्के सोडून बी प्रवर्ग या देशातला तमाम बंजारा, ज्याची बोली भाषा एक आहे, ज्याचं वागणं एक आहे, ज्याचं खाणं पिणं एक आहे, अशा संपूर्ण देशातल्या बंजारा समाजाला एक सूचीमध्ये आणून आदिवासी किंवा एस टी प्रवर्गामध्ये आणून तीन टक्के आरक्षण या देशातल्या तमाम बंजारा समाजाला स्वतंत्र द्यावा, ही आमची रास्त मागणी आहे. आम्ही कोणाचं खात नाही आणि कोणाच्या ताटामध्ये आम्ही काही माती टाकत नाही, ही या, या, या ठिकाणी आम्हाला जाहीरपणे सांगावं असं वाटतं. म्हणून
चव्हाण सर, महाराष्ट्रामध्ये दोन तीन वर्षापासनं आरक्षणाचा विषय चालतो आहे. बऱ्याच जाती जमाती आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर आहेत. आता अशामध्येच एस टी प्रवर्गामध्ये असणारे ओरिजिनल एस टी आणि आज आपण बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट होण्याची मागणी करून रस्त्यावर येत आहेत आणि मूळ लोक त्यांना विरोध करण्यासाठी प्रतिमोर्चे काढत आहेत. तर या दोन्ही समाजाला, या समाजाचं एक सुशिक्षित नेतृत्व म्हणून दोन्ही समाजाला, मूळ एस टी प्रवर्ग आणि एस टी प्रवर्गात जाऊ इच्छिणारा बंजारा समाज, या दोन्ही कार्यकर्त्यांना, नेत्यांना, समाजांना आपण काय आवाहन करणार आहात?
माझं एकच आव्हान आहे, आता मी उद्याचा एकोणतीस तारखेचा मोर्चा झाल्यानंतर मराठवाडा विभागीय पातळीवर किंबहुना मराठवाडा पातळीवर आदिवासी आणि बंजारा समाजाचे एक संयुक्त बैठक आपण लावणार आहोत. त्यामध्ये त्यांना सांगणार आहोत, बाबा रे तुमच्या सात टक्के टक्क्यामध्ये आम्ही मागणी करत नाही, तुमचं गैरसमज आहे, तुमचं काही आम्ही तुम्हाला काय आम्ही उपाशी ठेवत नाही, पण बंजारा समाज स्वतंत्र आरक्षण मागतोय, बी कॅटेगरीमधून मागतोय, म्हणून तुमची आमची स्पर्धा नाही. याचा सलोखा राखण्यासाठी आमच्याही युवकांना आणि त्यांच्याही युवकांना माझी विनंती आहे, आपण आतिषबाजी करून भावनेच्या भरामध्ये जोशपूर्वक भाषण करून आता काही तुम्हाला आरक्षण भेटणार नाही आणि कोणाचं आरक्षण मागण्याचा आपल्या काय अधिकार नाही. म्हणून माझी सर्व दोन्ही समाजाला विनंती आहे, गुन्ह्या गोविंदांना नांदू, आम्हाला भेटते किंवा न भेटते हा नंतरचा मुद्दा आहे, पण तुमच्या ताटातला आम्ही घेत नाही, एवढं मात्र ठाम मी या ठिकाणी समाजाच्या वतीनं आपल्याला निवेदन करतो.
धन्यवाद सर.